श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube चॅनलवर. आज आपण घेऊन आलोय पोलीस भरती व इतर स्पर्धा परीक्षेकरिता अतिशय महत्त्वाच्या चालू घडामोडीचे 15 प्रश्न व जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेत 100% फायदा करून देणार. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर सुरू करूया आपला आजचा पहिला प्रश्न. तर स्क्रीनवर दिसत आहे तुमचा आजचा पहिला प्रश्न. BCCI चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मिथुन मनवास. बघा मित्रांनो, मिथुन मनवास हे BCCI चे नवीन अध्यक्ष झाले आहे. उपाध्यक्ष राजीव शुक्ला आहे. BCCI म्हणजे Board of Control for Cricket in India म्हणजेच भारतीय क्रिकेट नियामक मंडळ असा होतो. मुख्यालय, BCCI चे मुख्यालय मुंबई येथे आहे. BCCI ची स्थापना डिसेंबर 1928 मध्ये झाली. बघूया पुढील महत्त्वाचा प्रश्न. 51वा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर बघा मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मोहनलाल. मल्याळी ज्येष्ठ अभिनेते मोहनलाल यांना 2023 या वर्षाचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे. दादासाहेब फाळके पुरस्कार हा भारतीय चित्रपटसृष्टीतला सर्वोच्च पुरस्कार आहे. याची सुरुवात 1969 रोजी झाली. पहिला पुरस्कार हा देविका राणी यांना देण्यात आला. तर सध्या पुरस्काराचे स्वरूप हे सुवर्णकमळ, 15 लाख व सन्मान दिला जातो. 54वा दादासाहेब फाळके पुरस्कार हा मिथुन चक्रवर्ती यांना देण्यात आला. तर 53वा हा वहिदा रहमान यांना देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे 52वा आशा पारेख यांना देण्यात आला आहे. 51वा रजनीकांत तर 50वा अमिताभ बच्चन यांना देण्यात आला आहे. तसेच दादासाहेब फाळके यांच्याबद्दल आपण जरा जाणून घेऊया. दादासाहेब फाळके यांचे नाव धुंडीराज गोविंद फाळके असे आहे. ते नाशिकचे आहेत. त्यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक असे म्हणतात. त्यांनी 1913 मध्ये भारतातील पहिला चित्रपट म्हणजेच राजा हरिश्चंद्र हा मूकपट निर्माण केला. त्यांच्या जीवनावर चित्रपट हरिश्चंद्राची फॅक्टरी आहे. बघूया पुढील महत्त्वाचा प्रश्न. पुढचा महत्त्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, आशियातील पहिली महिला रेल्वे चालक कोण आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सुरेखा यादव. तर बघा मित्रांनो, सुरेखा यादव या सप्टेंबर 2025 रोजी रिटायर होत आहे. त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरत आहे. सुरेखा यादव या सातारा जिल्ह्यातील आहे. त्यांचे विशेष म्हणजे आशियातील पहिल्या महिला रेल्वे चालक आहे. त्याचप्रमाणे वंदे भारत ट्रेन चालवणाऱ्या पहिल्या महिला लोको पायलट आहेत.
तर पुढचा प्रश्न बघण्याआधी मित्रांनो, घाम गाळल्याशिवाय वर्दी मिळत नाही मित्रांनो, त्यामुळे तुम्ही चांगली मेहनत करा. महत्वाचा प्रश्न, महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल आचार्य देवव्रत हे कितवे राज्यपाल आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 22. आचार्य देवव्रत हे 2019 पासून गुजरातचे राज्यपाल आहे. आता त्यांना महाराष्ट्राचे राज्यपाल असलेले CP Radhakrishnan हे उपराष्ट्रपती झाल्यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कारभार दिला आहे. ते मूळचे हरियाणा राज्याचे आहे. राज्यपालांना शपथ मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी दिली आहे. बघूया पुढील महत्त्वाचा प्रश्न. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, दशावतार चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सुबोध खानोलकर. सुबोध खानोलकर हे दशावतार चित्रपटाचे दिग्दर्शक आहे. बघूया पुढचा महत्त्वाचा प्रश्न. पुढचा प्रश्न दशावतार चित्रपटावरच आहे. दशावतार चित्रपटात बाबुली मेस्त्री हे पात्र कोणी साकारले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दिलीप प्रभावळकर. दिलीप प्रभावळकर यांनी दशावतार चित्रपटात बाबुली मेस्त्री हे पात्र साकारले आहे. तर बघा मित्रांनो, दशावतार चित्रपट हा चित्रपट महाराष्ट्रात खूप हिट झालेला आहे व चर्चेत देखील आलेला आहे. त्यामुळे तुम्ही यावरील प्रश्न माहितीसाठी लक्षात असू द्या. बघूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, 98वा ऑस्करसाठी भारतातर्फे कोणता चित्रपट पाठवला गेला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 होमबाउंड. होमबाउंड हा चित्रपट 98वा ऑस्करसाठी पाठवला गेला आहे. होमबाउंड हा हिंदी चित्रपट आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन नीरज घायवान यांनी केले आहे. तर मुख्य भूमिका ईशान खट्टर, जान्हवी कपूर व विशाल जेठवा यांची मुख्य भूमिका आहे. हा चित्रपट पोलीस भरती तयारी करणाऱ्या दोन मित्रांची कथा यात रंगवली आहे. बघूया पुढचा महत्त्वाचा प्रश्न. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवर, 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सातारा. सातारामध्ये 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. साताऱ्यामध्ये छत्रपती शाहू महाराज स्टेडियम येथे हे पार पडणार आहे. संमेलनाध्यक्ष आहे विश्वास पाटील, स्वागताध्यक्ष आहे शिवेंद्रसिंह राजे भोसले.
तसेच हे साहित्य संमेलन साताऱ्यात चौथ्यांदा होत आहे. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर वर्दी मिळवण्याचे स्वप्न बघितले आहे तर वर्दी मिळेपर्यंत अभ्यासाला सुट्टी देऊ नका. सतत मेहनत. महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, भारतीय क्रिकेट संघाच्या जर्सीवरील लीड स्पॉन्सर म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अपोलो टायर. भारतीय चित्रपट संघाच्या जर्सीवरील लीड स्पॉन्सर म्हणून अपोलो टायर यांची निवड करण्यात आली आहे. ड्रीम इलेव्हन सोबत करार रद्द झाल्यानंतर भारतीय क्रिकेट संघाच्या जर्सीवरील लीड स्पॉन्सर म्हणून अपोलो टायरची निवड केली गेली आहे. BCCIने अपोलो टायर सोबत करार 2027 पर्यंत केला आहे. बघूया पुढील महत्वाचा. The next generation GST reforms भारतामध्ये केव्हा लागू झाले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 22 September 2025. The next generation GST हा 22 सप्टेंबर 2025 पासून लागू झालेला आहे. या नवीन पिढीच्या म्हणजे GST नुसार वस्तू सेवावरील GST दर कमी केला गेला आहे. नवीन पिढीच्या GST सुधारणांचा उद्देश हा आत्मनिर्भर भारताच्या ध्येयाला अधिक बळ देणे असा आहे. तर GSTचा फुल फॉर्म आहे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, म्हणजेच वस्तू आणि सेवा कर. GSTची सुरुवात झाली 1 जुलै 2017 रोजी. बघूया पुढचा स्क्रीनवर, सर्वात जलद शतक झळकावणारा खेळाडू कोणता? तर बघा मित्रांनो, सप्टेंबर 2025 नुसार आकडेवारीनुसार सर्वात जलद शतक झळकावणारा खेळाडू ठरलेला आहे सी पर्याय, स्मृती मानधना. स्मृती मानधना यांनी भारतीय महिला एकदिवसीय क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात जलद शतक झळकावले आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध 50 चेंडूत शतक पूर्ण केले आहे. यात विराट कोहलीचाही विक्रम तिने मोडला आहे. विराटचे 2013 मध्ये 52 बॉलमध्ये शतक झाले होते. त्यामुळे ती सर्वात जलद शतक झळकावणारी भारतीय खेळाडू ठरलेली आहे. बघूया पुढचा महत्वाचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती पदी कोण आहे? तर बघा मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, श्री चंद्रशेखर. श्री चंद्रशेखर हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आहेत. सप्टेंबर 2025 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून त्यांनी शपथ घेतली. मुंबई उच्च न्यायालयात एकूण 94 न्यायाधीश असतात, हे तुम्ही लक्षात असू द्या. बघूया पुढचा महत्वाचा पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिली AI मंत्री म्हणून कोण नियुक्त केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डीएला.
अल्बानिया हा जगातील पहिला देश ठरला आहे ज्याने डिएला नावाच्या AI मंत्र्याची नियुक्ती केली आहे. पुढचा प्रश्न आहे, नेपाळच्या पंतप्रधान कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सुशीला कार्की. नेपाळमध्ये दंगल झाल्यानंतर KP Sharma Oli यांनी राजीनामा दिला. त्यानंतर सुशीला कार्की या नव्या पंतप्रधान झाल्या आहेत. त्या नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. बघूया पुढचा महत्त्वाचा प्रश्न. भारतातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य कोणते ठरले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, त्रिपुरा. बघा मित्रांनो, भारतात आतापर्यंत संपूर्ण साक्षर राज्य 3 ठरलेले आहे. त्यातील पहिले मिझोराम, दुसरे गोवा आणि तिसरे त्रिपुरा. भारतातील हे 3 राज्य संपूर्ण साक्षर राज्य ठरलेले आहे. बघूया पुढचा महत्त्वाचा प्रश्न. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीब सुद्धा हरतं. तर मित्रांनो, आपण हे आजचे 15 महत्त्वाचे प्रश्न बघितले. तुम्हाला किती प्रश्नांचे बरोबर उत्तरे माहीत होती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. पुढे आपण महत्त्वाचे प्रश्नसंच घेऊन येणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला नेहमी बघत राहा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.